सेमी फायनल अर्थात उपांत्य फेरीची लढत, जो जिंकणार तो अंतिम सामन्यात जाणार असा सामना यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. आता मात्र सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध टीबीएम कारावी पाहायला मिळेल. तर झालेली आहे सामन्याला सुरुवात. निघालाय पुन्हा एकदा सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा प्रशांत जाधव मैदानात सज्ज झालेला आहे. ओ हो, पहिल्या चढाईत घणाघाती हल्ला करण्याचा मानस चढवलाय हल्ला अर्थात संदेश पाटील. टू टच पाहायला मिळाला आणि संघाचं खातं ओपन केलं. सेव्हिंग खातं असेल, जॉईंट खाते, करंट अकाउंट. मित्रांनो, आपल्या संघाचं खातं खोलतोय तो म्हणजे प्रशांत जाधव. पुन्हा एकदा युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा तुम्ही घर बसल्या पाहू शकता. खरोखर धन्यवाद केतनजी मस्के साहेब, तुमचं योगदान या स्पर्धेला नक्कीच असतं. या विभागात सुधागड तालुक्यातील कबड्डीला पुढे पुढे घेऊन जाण्यासाठी, प्रचार आणि प्रसारासाठी आपलं नाव नक्कीच घेतलं जातं. नवीन नवीन संकल्पना तुमच्या माध्यमातून आलेल्या आम्ही पाहिलेले आहेत. जो आता तुमच्या तालुका कबड्डी असोसिएशननं जो निर्णय घेतलेला आहे, खरोखर लाजवाब आहे की आपण प्रत्येक खेळाडूचा मेडिकल इन्शुरन्स आपण काढून घेतलेला आहात. धन्यवाद. खरोखर आम्ही तुम्ही सुद्धा आमच्या रायगड यूट्यूबच्या माध्यमातून खरोखर आमच्या रायगडच्या खेळाडूंना नक्कीच आव्हान करणार आहात.
नक्कीच सर, सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन चे सन्माननीय अध्यक्ष उमेश मस्के गेले अनेक वर्ष आग्रही होते विमा इन्शुरन्ससाठी खेळाडूंच्या, त्यालाच त्यांच्या हाकेला साथ दिली ती सुधागड तालुका मराठा समाजाचे सन्माननीय अध्यक्ष श्री धनंजयभाई साजेकर आणि सुधागड तालुका मराठा समाजाच्या माध्यमातून जवळजवळ बत्तीस संघांना एका संघाचे दहा खेळाडू आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये एकूण बत्तीस संघांमध्ये तीनशे वीस खेळाडूंपर्यंत आपण हा विमा इन्शुरन्स पोहोचवतोय आणि हा स्पोर्ट्स इन्शुरन्स असणार आहे. जर मैदानात खेळाडूला मार लागला तर त्याला जो मेडिक्लेमचा खर्च असेल हॉस्पिटलचा तो त्या ठिकाणी सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन आणि सुधागड तालुका मराठा समाजाच्या माध्यमातून जो योगदान असेल त्या योगदानाच्या माध्यमातून त्या खेळाडूला दिला जाईल. असाच एक चांगला आयाम सुधागडच्या कबड्डीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. हाच ध्येय पकडून प्रत्येक सुधागड तालुक्याने ज्या पद्धतीमध्ये विमा सर केलाय तसाच विमा रायगड जिल्ह्यात सुद्धा जे मंडळ असतील, असोसिएशन असतील त्यांनी पुढाकार घेऊन अशा पद्धतीमध्ये केलं पाहिजे. कारण कबड्डी सर होऊन जाते, मात्र कबड्डी झाल्यानंतर खेळाडूच्या दुखापतीचा खर्च हा प्रचंड असतो. एक जर लिगाबंद तुटली तर त्याचा खर्च जवळजवळ लाखांमध्ये जातो. तर आपण आपली सुरक्षा, आपला खेळाडू सुरक्षित राहावा यासाठी ही एक नवीन संकल्पना सुधागड तालुक्यामध्ये आम्ही सुधागड तालुका स्पोर्ट्स असोसिएशन च्या हाकेला साथ दिली ती सुधागड तालुका मराठा समाज. खऱ्या अर्थानं सुधागड तालुका मराठा समाजाचं या ठिकाणी कौतुक करणं आवश्यक आहे, कारण जो अर्थ सह सहकार्य आहे ते सुधागड तालुका मराठा समाज या ठिकाणी करणार आहे.
धन्यवाद केतनजी मस्के साहेब. खरोखर तुमचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. या मराठा समाजाचं सुद्धा मी ऋणी राहीन की आपण खेळाडूंना एक चांगली दिशा देत आहात, त्यांच्या पाठीशी एक खरोखर आर्थिक पाठबळ घेऊन तुम्ही उभे राहता. धन्यवाद. तर सामना पुन्हा एकदा चुरशीचा होईल. एक हाय व्होल्टेज मुकाबला, हा कबड्डीचा हुंकार या रायगडच्या मातीत अर्थात सुधागड तालुक्यात पाहायला मिळेल. बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासळ आयोजित ही जिल्हास्तरीय स्पर्धा. चढाईसाठी निघालाय करण पाटील. काय वेग आहे या खेळाडूकडे, खोलवर चढाई करण्याचा विराज राणेसारखा कोपरा रश्यक एक अभेद्य भिंत आहे अलिबाग तालुक्याची, त्याला प्रत्युत्तर देणार समाधान मोरे मैदानात.
हॅलो, धन्यवाद. नितीन पेंटर यांच्याकडून समाधान मोरेजाने एकाच चढाईत तीन गुण प्राप्त केले तर शंभर रुपयाचं पारितोषिक. दोन गुण प्राप्त केले ते, धन्यवाद. ओ हो हो, काय टिपलाय कोपरा रक्षकाला. धन्यवाद. अनेक कबड्डी प्रेमी या स्पर्धेला उपस्थित आहेत. काहीसा कान म्हणत प्रत्येकाला दिला जातोय मैदानावर. महिला भगिनींनी सुद्धा इथे उपस्थिती लावलेली आहे. रात्रीचे वाजलेत पावणे दोन. आज सोमवार आहे हो, हे विसरून जाऊ नका. समाधान मोरेसाठी ऑफर आहे. नितीन पेंटर यांच्याकडून एक गुण मिळवला तर शंभर रुपयाचा पारितोषिक असेल. पॅनामॅटिक कंपनीमध्ये कार्यरत असलेले नितीन. तर बघूया काय घडतोय काय बिघडतोय. ला जवाब असा हा सामना. संदेश पाटील मात्र रुंजी घालतोय. याच मैदानावर भारदस्त चढाई करण्याचा मानस टीबीएम कारावी कडून मात्र अंतर गाठतोय तोपर्यंत काही इंचाचा फरक संदेश पाटील. खरोखर आक्रमक पवित्र आपण मैदानावर घेतलेला आहात. जवळ जवळ आपण यशस्वी होणारच, मात्र क्षेत्ररक्षण झालं ते अर्थातच पाहायला मिळेल ते म्हणजे पांडवादेवी रायवाडी. गुणफलक पाहिला तर पांडवादेवी रायवाडी चार, टीबीएम कारावी तीन.
संकेत बनकर एक राष्ट्रीय खेळाडू, रायगड जिल्ह्याला श्रीकृष्ण करंडक मिळवून देण्यात वाघाचा वाटा असणारा हाच तो संकेत मैदानात पाहायला मिळेल पांडवादेवी रायवाडी संघाकडे. आणि एक गुण प्राप्त करतोय समाधान मोरे आणि शंभर रुपयाचं पारितोषिक जातोय समाधान मोरे याला. तिकडे कोणीही काय मध्येच करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. करण पाटीलची चढाई करतोय, किती गुणांची लढाई मैदानात. थोड्याच वेळात सेमी फायनलच्या लढतीला सुरुवात होईल. नाम मात्र तीन सामने बाकी राहिलेले आहेत, दोन सेमी फायनल आणि एक अंतिम सामना. चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर असा प्रशांत जाधव मैदानात. आता मात्र प्रशांत जाधवला दे धक्का, मात्र यशस्वी झाला प्रशांत जाधव. दोन गुण सहजासहजी मिळवतोय, टीबीएम कारावीला बुचकुळ्यात पाडतोय. खेळाडूंनो, आपण अस्तित्वाचा खेळ खेळत आहात, व्यवस्थित खेळा मित्रांनो. प्रत्येक जण खेळाडू आहात, शांत राहा, व्यवस्थित खेळ खेळा. गणी आता मात्र सुशांत पाटील थांबवलं गेलं या बकासुराला. काय हा वेग होता, या वेगाला मात्र थांबवलंय. शरणागती पत्करावी लागली. चढाईसाठी संदेश पाटील आता मात्र मैदानात आहे. लाजवाब चढाया पाहायला मिळतील. आठ सहा सहा आठ असा हा गुणफलक मैदानावर.
पारस शिर्के हा सुद्धा एक जबरदस्त टर्निंग पॉइंट खेळाडू आहे. कधी गुणसंख्या चोरून घेऊन येईल याचा पत्ता नाही मित्रांनो. आपल्या जोरावर, आपल्या या बलदंड शरीरावर खरोखर त्याचा अधिराज्य आहे मित्रांनो. पुन्हा एकदा समाधान मोरे मैदानात. आठ सहा असं गुणफलक पुन्हा एकदा पाहायला मिळेल.
दुसरा पुकार सेमीफायनलच्या लढतीसाठी शिवशंभो पाटणेश्वर चौंडेश्वरी कळसुरे आपल्याला दुसरा पुकार, आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. अर्थातच दुसरी सेमीफायनल कुणामध्ये होणार हो हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे मित्रांनो. धावी स्पोर्ट रोहा विरुद्ध याच मैदानावरचा विजेता संघ दुसरी सेमीफायनल खेळणार, पाहायला मजा येईल. दोन्ही संघाच्या अस्तित्वाची लढाई मैदानात पाहत असताना प्रत्येकाला मजा येईल. मोठ्या मोठ्या संघांची रणनीती काय असते आपण पाहू शकताय. खरोखर मला सामना आवडला होता तो भैरीनाथ वावे विरुद्ध झुंज जी झाली ना, पैसा वसूल झाला हो. कारण नवीन संघ जर अशा जिल्हास्तरीय स्पर्धेत धुमाकूळ घालतो ना, त्यावेळी खरी मजा असते मित्रांनो.
निसटती हार जरी तुम्हाला पत्करावं लागली असती, तुमच्या दुःखात आम्ही सामील आहोत, कारण तुम्ही काय सामना केला. बलाढ्य संघ शिवशंभो पाटणेश्वर संघाला खरोखर आपण कडवी झुंज, जिकरीची झुंज आपण दिलेली आहात. उत्तरोत्तर आपला प्रगतीचा आलेख असाच वाढत राहो आणि खरोखर या तालुकास्तरीय स्पर्धेतच नव्हे जिल्हास्तरीय स्पर्धेत आपण नक्कीच नावारूपाने याल, यात शंका नाही. पुन्हा एकदा अनेक रसिक वर्ग यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याशी जोडला जाईल. अनेक कबड्डी रसिक दर्दी याच मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, परंतु यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा अनेक रसिक वर्ग या स्पर्धेशी नाल जोडली जाते. खरोखर Roha Sports या चॅनलवर तुम्ही पुन्हा एकदा स्पर्धा पाहू शकताय. गुणफलक पाहिला तर सतरा दहा दहा सतरा सॉरी सतरा सात असा गुणफलक आहे. दहा गुणांची आघाडी मैदानावर पाहायला मिळेल. टीबीएम कारावी अशी माघार घेऊन जमणार नाही. येथे पैसे जातीचा आणि तुम्हा मध्ये ती धमक आहे. आपण अजिंक्य पदाच्या टॉप सिक्स्टीन मध्ये पोहोचलेला आहात हे विसरू नका. संदेश पाटील अजून भरपूर वेळ बाकी. एक महत्वाची चढाई, मल्टिपल गुणांची चढाई तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. करण पाटीलचा वापर तुम्हाला करावा लागेल, त्याला संजीवनी तुम्हाला द्यावी लागेल. रोहा येथे झालेल्या स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्याला सन्मानित केलं गेलं तो करण पाटील मैदानाच्या बाहेर असताना मात्र काही रणनीती आपल्या ठेवणीतील चढाया आपल्याला बाहेर काढाव्या लागतील. रायगड जिल्ह्यात कबड्डीचा महापूर आलेला आहे. आता एकवीस तारखेला स्पर्धा आपणास पाहायला मिळेल पालखार येथे.
यानंतर फक्त तीन सामने बाकी राहिलेले आहे, दोन सेमीफायनल आणि एक अंतिम सामना. रात्रीचे काही जास्त वाजलेले नाहीत, फक्त दोनच वाजलेले आहेत. आता आलाच आहात तर चार वाजूनच जा मित्रांनो, अंतिम सामना पाहूनच जा. तर सेमीफायनलची पहिली लढत पाहायला मिळेल मैदानावर. अर्थातच शिवशंभो पाटणेश्वर चौंडेश्वरी कडसुरे आपल्याला फायनल कॉल. आपण स्वागत कक्षेवर चला, सहकार्य करा. निलेश सकपाल, आज आपल्याला झोप लागणार नाही. काय सामना तुमचा, आम्हाला सुद्धा पाहताना मजा आली. खरोखर तुमचं मी नाव वारंवार घेतोय, कारण नव युवकांचा संघ कडवी झुंज देत असताना पाहायला मिळालं. खरोखर त्यांच्या डोळ्यातून अश्रू, नक्की ते आनंद अश्रू असले तरी मात्र जो पराभूत झाल्यानंतर मैदानाच्या बाहेर जाऊन तो तुम्ही जल्लोष करण्याचा प्रयत्न होता, परंतु खरोखर नाम मात्र एक गुणाने पराभूत झाला. रसिकांची चांगली साथ तुम्हाला होती मित्रांनो.
परंतु हा तुमच्या आयुष्यातील का शेवटचा खेळ नव्हता मित्रांनो, अजून भरपूर खेळ बाकी आहे. परंतु तुम्ही नक्की जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी व्हा, जसं गेल्या वर्षी तुम्ही खेळलेले होतात. आता पालकार येथे सुद्धा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे, आपण नक्कीच सहभागी व्हा. आपल्या बक्षीस पात्र तुम्ही व्हाल यात तीन मात्र शंका नाही. बंड्या मारुती क्रीडा मंडळ रासल आयोजित या स्पर्धेचा विजयाचा शिलेदार कोण होईल? कोण घेऊन जाणार आपल्या गावात हे भव्य दिव्य चषक? कोण सायकलवर स्वार होणार? कुणाच्या घरात चांदी चांदी होणार? काही मिनिटातच, काही क्षणातच तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल. आज सोमवार आहे, सर्वांना कामाला जायचं आहे. पहिला पुकार तुम्हाला मी देतोय रसिकांनो, घरी व्यवस्थित वाटचाल करा, परंतु अंतिम सामना पाहिल्याशिवाय कोणी जाऊ नका. ही स्पर्धा तुमच्यासाठी, आयोजकांनी केलेला अट्टाहास फक्त तुमच्यासाठी आहे. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सभासदांनी जी मेहनत घेतली ना, मेहनत रंगलाई मित्रांनो. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यापासून खरोखर फटाक्यांच्या आतषबाजीपर्यंत आणि ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आपली प्रत्येकाची तळमळ आम्ही याच डोळ्यांनी आज या मैदानावर पाहिलेली आहे. प्रत्येकाच्या गळ्यात I D card आम्ही पाहिलेले आहेत. आपण साक्ष देत आहात, पुरावा देत आहात की या स्पर्धेचे तुम्ही साक्षीदार आहात. नऊ सव्वीस एक बलाढ्य आघाडी पांडवादेवी रायवाडी संघानं घेतलेली आहे. ओहो, शिवशंभो पाटणेश्वर प्रतिस्पर्धी संघ चौंडेश्वरी कडसुरे, आपणास विनंती आहे आपण स्वागत कक्षावर चला, आपल्याला अंतिम पुकार देण्यात येत आहे. अंतिम सामना कोणाकोणामध्ये होईल? या गावातून हसत खेळत आपल्या गावात मिरवणूक करण्यासाठी कोण ट्रॉफी घेऊन जाईल? प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे याच मैदानाकडं. आज सुद्धा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा मरियाई क्रीडा मंडळ पेझारी आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा पेझारी येथे चालू आहे.
धन्यवाद. अशा तऱ्हेने पांडवा.